नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आप आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे फक्त बावीस लाखामध्ये बाराशे स्क्वेअर फूट प्लॉट असलेलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्यामध्ये दोन कॉलमच्या टोटल तीन रूम आहेत. त्याच्या लेंटन लेवलचं बांधकाम झालेलं आहे. हे घर पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं अगोदर बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट्स मिळत राहतील. मित्रांनो, फक्त बावीस लाखामध्ये घर आहे, बाराशे स्क्वेअर फूट प्लॉट साईज आहे. भांबरी चौकाच्या लोकेशनपासून अगदी जवळ आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. भांबरी चौकापासून जे गोडाऊन वगैरे आहेत, गोडाऊनपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये बाराशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये हे लेंटन लेवल बांधकाम पूर्ण कॉलमचं आहे. समोरील बाजूला बघू शकते तीन रूम आहे टोटल, एक किचन, हॉल, बेडरूम आणि बाजूला स्पेस शिल्लक आहे. समोरची बाजू बाजूला स्पेस शिल्लक आहे. वीस बाय पंचावन्नची साईज आहे. तर ज्यांना कुणाला कमी बजेटमध्ये घर पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे, कारण असे प्लॉट, असे घर वारंवार तुम्हाला उपलब्ध होणार नाहीत. लातूर सारख्या ठिकाणी तुम्हाला एवढ्या कमी किमतीमध्ये घर मिळते. फक्त बावीस लाख रुपयेमध्ये तुम्हाला कॅशमध्ये व्यवहार पूर्ण विदिन एक महिन्याच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला हा रेट आहे, परंतु महिनाभराच्या पुढे गेल्यानंतर नंतर हा रेट राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा आणि घर खरेदी करा. लातूर रेल्वे स्टेशन चौकाच्या अलीकडे भांबरी चौक आहे. भांबरी चौकापासून पुढे गेल्यानंतर आतमध्ये एक किलोमीटर जायचं आहे. धन्यवाद.